प्रश्न क्रमांक पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? Option A 19 February 1630, option B 19 February 1632, option D 18 February 1630, option C 19 February 1929. योग्य उत्तर आहे ए 19 फेब्रुवारी 1630. प्रश्न क्रमांक दुसरा, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? Option A Raigad, option B Rajgad, option D Shivneri, option C Pratapgad. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शिवनेरी. प्रश्न क्रमांक तिसरा, शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? A Shahajiraje, B Venkojiraje, C Sambhajiraje, D Ramraje. योग्य उत्तर आहे शहाजीराजे. प्रश्न क्रमांक चौथा, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? A Ramai, B Jijau, C Saibai, D Tarabai. योग्य उत्तर आहे बी जिजाऊ. प्रश्न क्रमांक पाचवा, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, डी संत समर्थ रामदास स्वामी. योग्य उत्तर आहे डी संत समर्थ रामदास स्वामी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब.